आणि आता छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी. आपण पोलीस ठाण्यामध्ये गेल्यानंतर तिथले पोलीस कर्मचारी आपली तक्रार घेत नसेल, तसेच घेतलेल्या तक्रारीवर कुठलीही कारवाई करत नसेल, अशा इतर कुठल्याही तक्रारींचं निवारण करण्यासाठी DCP नवनीत कॉवत यांनी एक QR कोड प्रणाली सुरू केली आहे. पाहुयात.
QR नागरिकांसाठी प्रतिक्रिया, QR कोडसाठी तक्रार, त्याबद्दल माहिती द्या.
क्यूआर कोड झोन 2मध्ये पायलट प्रोजेक्ट आपण सुरू केले होते. ते झोन 2चे 9चे 9 पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आले तर तुम्हाला क्यूआर कोड दिसणार. ते क्यूआर कोडमध्ये नागरिकांची प्रतिक्रिया असा तुम्हाला दिसणार आणि त्याचे खाली डिटेल्स पण लिहिले आहे की हे क्यूआर कोडचा नेमका काय उपयोग आहे. तर क्यूआर कोड बेसिकली तुम्ही ठाणे अंमलदार कक्षला गेले, ठाणे प्रभारीला भेटायला गेले तर क्यूआर कोड स्कॅन करून तुमच्या समजा समाधान नाही झाला पोलीस स्टेशनमध्ये, तुम्ही डायरेक्टली स्कॅन करून एक छोटासा फॉर्म तुम्हाला भरावा लागेल आणि डायरेक्टली तो तुमच्या जे काही शिकायत आहे डायरेक्टली माझे ऑफिस DCP zone 2 ऑफिसमध्ये भेटतात. माझ्या ऑफिस तुम्हाला 10 मिनिटाच्या आत रिस्पॉन्स करणार. नेगेटिव्ह कंप्लेंट तुमची असेल 10 मिनिटामध्ये माझ्या ऑफिसकडून तुम्हाला कॉल येणार आणि तुमचं समाधान 10 मिनिटाच्या आत आम्ही करणार. तर नागरिकांसाठी हे खूप मोठा एक उपक्रम आहे जिथे ते डायरेक्टली वरिष्ठ ऑफिसर्सची चर्चा करू शकते, त्यांना त्यांचा फीडबॅक देऊ शकते. सध्या हा क्यूआर कोड प्रक्रम चालू केल्यानंतर 10 दिवस झालेले आहे. 22 जूनला आम्ही सुरू केले होते. आता आज 4 तारीख आहे, 4 जुलै. एकूण 255 रिस्पॉन्सेस झोन 2मध्ये लोकांकडून आलेले आहे आणि त्यामध्ये 87% लोकांनी म्हणलेलं आहे की त्यांचं समाधान पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर झालेलं आहे, ते आमची सर्व्हिसेस बघून ते खुश आहे. 13% लोकांनी म्हणलेलं आहे की त्यांचं समाधान नाही झालेलं आहे आणि ते 13% जे लोक आहेत ते प्रत्येक माणूसला माझ्या ऑफिसकडून कॉल केला गेलेला आहे आणि कन्सर्न ठाणे प्रभारीशी बोलून त्यांचं समाधानसुद्धा आम्ही केलेलं आहे. तुम्ही नागरिकांना आवाहन करतो की हे खूप मोठा तुमच्याकडे एक अस्त्र आहे. तुम्ही पोलीस स्टेशनला आले, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला, इश्यू झाला तर तुम्ही हे स्कॅन करून तुमच्या मत, तुमच्या फीडबॅक, तुमची कंप्लेंट माझेपर्यंत विदिन सेकंड्स तुम्ही पोहोचू शकते. तुम्हाला माझ्या ऑफिसला यायची, मला माझी अपॉइंटमेंट घ्यायची काहीच गरज नाही. तुम्ही तुमचे घरी बसून स्कॅन करून माझेपर्यंत तुमची आवाज पोहोचू शकता.